मित्रांनो, आपल्या सर्वांना माहितीच आहे की हनुमंतरायांनी संजीवनी बुटी ही लक्ष्मणासाठी आणली होती. पण तुम्हाला जाणून आश्चर्य वाटेल की त्यांनी हा पराक्रम एकदा नव्हे तर दोनदा केला होता. श्री हनुमंतराय परम रामभक्त, अपरंपार शक्तीचे मूर्तिमंत रूप आणि माता अंजनीचे लाडके पुत्र. बालपणी एकदा त्यांच्या पूज्य वडिलांसाठी त्यांना संजीवनी पर्वत समुद्रातून आणण्याची जबाबदारी देवगुरु बृहस्पतींनी दिली. हनुमंतरायांनी सहजतेनं ती पर्वत शिखर उचललं आणि आपल्या वडिलांसमोर आणून ठेवलं. हे पाहून माता अंजनी भावूक झाल्या. त्यांना आपल्या पुत्राचा पराक्रम आणि भक्ती पाहून अभिमान वाटला. हीच संजीवनी नंतर पुन्हा एकदा आवश्यक ठरली, ती प्रभू श्रीराम आणि रावण यांच्यामध्ये झालेल्या युद्धाच्या निर्णायक क्षणी. महायोद्धा लक्ष्मण शक्तिबाणामुळे मूर्छित झाले होते. अनेक वानर वीरही शस्त्रप्रहारांनी निष्क्रिय झाले. त्यावेळी जांबुवंतांनी हनुमंतरायांना संजीवनी औषधी घेऊन येण्याची विनंती केली. हनुमंतरायांनी कोणती वनौषधी संजीवनी आहे हे ओळखू न आल्यामुळे संपूर्ण द्रोणाचल पर्वताचाच भाग उचलून ते परतीच्या मार्गाने निघाले. मात्र त्यांचा मार्ग थांबवण्यासाठी रावणाने कपटी योजना आखली. त्यांच्या आदेशानं एक दुष्ट राक्षस कालनेमी मारुतीरायांना आडवा आला. कालनेमीनं आपल्या मोहाचं जाळं मारुतीरायांवर टाकलं, त्यांना युद्धासाठी आव्हान दिलं. पण हनुमंतराय हे केवळ पराक्रमीच नव्हते तर चतुर देखील होते, बुद्धिवान होते. त्यामुळे कालनेमीचं कपट त्यांच्या लक्षात आलं आणि त्यांनी त्वरित कालनेमीचा वध केला. अडथळ्यांचा अंत करत ते संजीवनी घेऊन आपल्या ध्येयाकडं वेगानं पुढे सरसावले आणि महायोद्धा लक्ष्मणाचे प्राण वाचवले. हा प्रसंग आपल्या सगळ्यांना शिकवतो की तुम्ही जेव्हा एका ध्येयाने प्रेरित होऊन मार्गक्रमण करत असता तेव्हा वाटेत आलेल्या अडथळ्यांना पार करत सतत मार्गक्रमण करत राहा, म्हणजे एक दिवस तुम्हाला ध्येयप्राप्ती नक्कीच होईल. श्री हनुमंतराय म्हणजे अडथळ्यांवर मात करणारा धैर्य आणि भक्तीचा संगम. ज्यांचं मन हनुमंताच्या चरणी अढळ आहे त्याला कोणतंही विघ्न अडवू शकत नाही. हनुमंतरायांची ही गाथा आजही भक्तांच्या मनात आशा, प्रेरणा आणि श्रद्धेचा दिवा तेवत ठेवते.
राम.